नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत असताना. तर बघा, मम्मी शिवत आहे ब्लाऊज. तिचा स्वतःचा ब्लाऊज आहे, ते शिवित आहे. तर आता वाजले 6:45. तर मला करायचा आहे स्वयंपाक. मम्मी शिवत आहे तिचा ब्लाऊज, तर स्वयंपाक करणार आहे मी आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा, मी आता इथं कुकर लावणार आहे. भांडे. बघा, तांदूळ असं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यात आपण थोडं मीठ टाकू.
तर बघा, कुकर मी आता लावलाय. तर मम्मी काय करते बघूया. बघा कसा खेळतोय बघा, लय मस्तीखोर झालेला आहे पण हा.
अयो मम्मी, केस
हे बघा. मम्मीकडे आल्या तर मम्मी अजून पण ब्लाऊज शिवते. मम्मी, किती वेळ लागेल ब्लाऊज शिवायला तुला?
2 दिवस.
मम्मी आज काय उठत नाही ब्लाऊज शिवल्याशिवाय.
ही
बघा, नुसती झोपती. बघा, झोपली परत. लय शहाणी आमची माऊ पण. खाती पेती आणि झोपती. पप्पाच्या मागं लागती. कुकर लावला, शिट्ट्या व्हायच्या त्याच्या. आता काय भाकरी करू का काय समजेना.
आता मी ना डाळीला फोडणी देते. तर तुम्ही पण बघा मी कशी डाळ करते. तर काय घ्यायचं, मिरची, लसूण ठेचायचा आणि थोडा कढीपत्ता घ्यायचा, बाकी काहीच नाही घ्यायचं. मी आता त्यात तेल टाकलंय. तर माझ्यात काय टाकू, थोडी मोहरी टाकू, थोडे जिरे टाकू. लसूण टाकला थोडा. चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. आणि तेल तापलं होतं तेव्हा मी लगेच टाकलं. बघा.
थोडी हळद टाकते. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूप छान होते अशी. मी केली तशी तर काहीच नाही टाकायचं. आणि डाळ इथं बारीक केली आहे. तर बघा, थोडाच केला पण शॉर्टकट केला, पण खूप छान होते अशी डाळ. आपण थोडी अजून वाढवूया. तर बघा, थोडं मीठ टाकू आपण आता. थोडं चवीनुसारच टाकायचं. माझी डाळ आता रेडी आहे. आता याला उकळून द्यायची. घरी नक्की ट्राय करा अशी डाळ, खूप छान होते. तर चला, मी इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.